लय मोठं काय रे
नमस्कार मंडळी आज आपण आलो आहोत बावधन या गावी. तर अ, भोसले यांच्याकडे आलो आहोत. तर तुम्हाला ही शर्यतीची खोंड तुम्हाला दाखवतोय. तर अ, ही कुठनं आणली आणि नाद कसा लागला?
नाद कसा लागला म्हणजे आपण शिवतरमध्ये राहिला होतो ना त्यावेळेस अं, जोडीदारांच्या ह्याच्या ह्याच्या जायचो बैलांकडे.
हा. यांच्या सानिध्यात असल्यापासून तुम्हाला हा नाद लागला.
हा तेव्हापासून नाद लागला.
बावधनमध्ये बघितलं तर तशा पद्धतीनं शर्यतीची खोंड म्हणलं तर लय खूप कमी.
हा
हो.
मोठ्या मापाची बैल, नामांकित बैल महाराष्ट्रामध्ये बावधन म्हणलं की पहिल्यापासून खूप नाव आहे. आणि आता ही शर्यतीचं फार वेळ लागले प्रत्येक जसं कुत्र्यांचं मागं लागलं होतं, कुत्री कोणीही पाळतं पण बैल पाळायचं त्याला वाघाचं काळीज लागतं. आज तुम्ही दोन बैल पाळले तर ह्यांचा खर्च हे ते तुम्ही आतापर्यंत कुठल्या कुठल्या अड्ड्यावर गेला?
बरोबर. आम्ही अड्ड्यावर सातारा रोड खिंडवाडी.
हा.
शिवतर
कुठल्या नामांकित बैलांच्या बरोबर घातली एक दोन
हां
अं, वायचा विलास पैलवान यांचा गजा शिवतरचा मस्तान.
नावं सांगा आम्हाला. हा. बर.
उलटाचे उल
अजून अं, देगावला खेळलो.
बर मग आता ह्याच्यानंतर तुम्ही अजून बैल बदलणार आहे का कसं काही? हा कोण कुठनं आणला तुम्ही?
ता बत्तीस शिराळवरून आणला. मी पहिल्यांदा नाच चालू म्हणजे नुसताच केलेला चालू.
बर साधारण किती रुपयाला घेतला हा पहिलाच बैल म्हणायचा.
त्यावेळेस त्यावेळेस अं, घेतलेला
बर मग आता किती रुपयाला घेतला तुमची खरेदी काय स्टार्टला घेतला होता.
तो पंचवीस हजाराला घेतलेला. स्टार्टला.
मग आता मागणी वगैरे काय झाली का त्याला?
मागणी झालती पण आपण दिला नाही.
बर, मग आता ह्याच ह्याचं नाव काय?
त्याचं नाव इंजन.
बर, हा हा कुठून आणला तुम्ही बर, काय घोड्यावर पळावलेलं मला म्हणजे ऐकू नाही मी.
हा माळशिरसवरून घेतला आपण. घोड्यावर पळलेला हा.
बैल बी चांगला पळतोय. आता त्याचं साधारण ह्याचं वय काय आहे?
घोड्यावर खेतारावर पळ हे जात एक वर्ष आहे.
बर आणि आता ह्याला खुराक वगैरे काय?
खुराक आत्ता उडीद डाळे अं, खपरी पेंडे.
बर बर, आणि हा आता तुम्ही आणला ह्याचं वय काय साधारण?
आत्ता वय दहा महिने.
बर, आता ह्यांना बडवायचं कधी का नाही? या अंडूच पळावणार?
नाही नाही, शर्यतीचे बैल या अंडूच असतात कायम असतात.
कायमच असते अंडू साधारण दोन्हीला समान खाद्य आहे का वेगवेगळ्या पद्धतीचं आहे? ह्याला वेगळं त्यात
नाही सामान
नाही समान खाद्य.
बर, आता चारा काय आहे त्यांना?
चार आत्ता मुरघास आहे मका आहे ऊस आहे.
बर बरं, साधारण आता तुम्ही गावात टोटल तुमच्या बैल किती आहेत? शर्यतीची साधारण?
शर्यतीचे एक अं, पन्नास एक धरून चालेल.
होय बैल म्हणजे चांगल्याच पद्धतीनं पळवतात.
हा.
आता इथं अड्डा वगैरे काय तुम्ही दररोज
हा
नाही.
ट्रेनिंग कसं असते?
ट्रेनिंग आपण आमदारांच्या इथं हे फाटी पाडलेले तिथं आपण फिरत येतो.
हा मैदान आहे पट्टी. साधारण किती वाजता काय कधी आठवड्यात काय
पाच साडेपाच आठवड्यातनं दोनदा.
बर चालतंय, आम्हाला बी ते योग येऊ द्या ब- पाहायचा शे सकाळचा.
पवनी हा
आम्हाला फोन करा, तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर सत्याहत्तर एकवीस झिरो चार पंचावन्न एक्केचाळीस.
बस का आणि काय करायचं? दुसरं काय?
नाव.